नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, बुद्धिमत्ता आणि दूरदृष्टीसाठी ओळखली जाणारी कुंभरास शनिदेवांची प्रिय आणि निसर्ग कुंडलीतील लाभस्थानाची प्रतिनिधित्व करणारी ही रास. प्रत्येक कुंभ जातकाला कायम एक प्रश्न पडतो की माझ्या नशिबाचा संघर्ष कधी थांबेल? मित्रांनो, देव तुमची परिस्थिती लगेच बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते आणि याच मनस्थितीला प्रगतीच्या मार्गावर घेऊन येणारा महिना म्हणजे ऑक्टोबर महिना. हा महिना तुमच्यासाठी नेमका कसा असेल? करिअर, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध आणि आरोग्य या सर्वच पैलूंवर ग्रहांचा प्रभाव काय असेल हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की तुम्ही श्री swami samarth लिहा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर महिना निश्चितच चढ उतारांनी भरलेला असेल, परंतु महत्त्वाचा काळ आहे तो सतरा ऑक्टोबर नंतरचा. या दिवशी होणारे सूर्याचे गोचर आणि त्यानंतर होणारे ग्रहांचे बदल तुमच्या जीवनात मोठी प्रगती घेऊन येतील. महिन्याच्या सुरुवातीला काही तणाव जाणवेल, ज्यामुळे कोणतेही निर्णय घेताना दहा वेळा विचार करणे आवश्यक आहे. परंतु आपल्या बुद्धिमत्तेने आपण या आव्हानांवर मात करून प्रगती साधाल यात शंका नाही. मित्रांनो, करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने ऑक्टोबर महिना मिश्र आणि संघर्षमय ठरू शकतो. नोकरदार वर्गांसाठी महिन्याच्या सुरुवातीला कामाचा ताण आणि वरिष्ठांकडून दबाव वाढण्याची शक्यता आहे. अशा वेळी शांत राहून आपल्या जबाबदाऱ्यांवर पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुमचे काम इतरांवर सोपवल्यास गडबड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोकरीत प्रगती निश्चितच शक्य आहे, पण त्यासाठी नेहमीपेक्षा जरा जास्त कष्ट करावे लागतील. सतरा ऑक्टोबर नंतर सूर्याचे अनुकूल गोचर व्यवसायात मोठे यश मिळवून देईल आणि नोकरदार व्यक्तींना नवीन पद म्हणजेच प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गासाठी हा महिना सा व्यावसायिक प्रगतीसाठी उत्तम सिद्ध होईल. आपण नवीन व्यावसायिक योजना किंवा प्रस्ताव मांडू शकता, ज्यामुळे आर्थिक विकास होईल. मात्र कोणत्याही प्रकारच्या अवैध कामांपासून दूर राहा आणि कोणत्याही कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी तुम्ही त्याची पूर्ण खात्री करून घ्या.
मित्रांनो, विद्यार्थी वर्गासाठी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काहीसा तणाव जाणवू शकतो. फोकस न मिळाल्याने अभ्यास करताना त्रास होऊ शकतो. अशा वेळी फक्त तुम्हाला आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायचं आहे. चोवीस ऑक्टोबर नंतर बँकिंग आणि I T क्षेत्रातील कामांना विशेष यश मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तशा प्रकारे तुमचा जो अभ्यास आहे तो करायचा आहे आणि त्यावरती नक्की तुम्ही फोकस करा. मित्रांनो, आर्थिक बाबतीत हा महिना संतुलित आणि सावधगिरीचा असेल. तुमच्या काही आर्थिक योजना या महिन्यात पूर्ण होतील, ज्यामुळे काही प्रमाणात समाधान मिळेल. ऑनलाईन व्यवसाय किंवा डिजिटल माध्यमांशी संबंधित कामांमध्ये नफा होण्याची चिन्हे आहेत, परंतु आर्थिक प्राप्ती कश का काहीही विलंबनाने होण्याची शक्यता असल्यामुळे तुम्हाला पैशाच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे स खर्चांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अनावश्यक किंवा आवेगपूर्ण खरेदी टाळा. या महिन्यात कोणतीही नवीन मोठी आर्थिक योजना किंवा मोठी गुंतवणूक पुढे ढकलणे अधिक चांगले ठरेल. जुने व्यवहार पूर्ण करा आणि नवीन आर्थिक वर्षासाठी तयारी करा. मित्रांनो, तुम्हा तुमचे कौटुंबिक आणि प्रेम जीवनात या महिन्यात संयम आणि समजूतदारपणाचा हाच तुमचा मंत्र असेल. नातेसंबंधामध्ये महिन्याच्या सुरुवातीला नातेवाईकांच्या कठोर बोलण्यामुळे किंवा वागण्यामुळे तुम्हाला मानसिक दुःख होऊ शकते, ज्यामुळे ताण वाढेल. अशा वेळी त्यांच्या बोलण्याचा जास्त विचार न करता मानसिक शांती राखण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. प्रेम जीवनात किरकोळ वाद उद्भवू शकतात. तुमच्या नात्यात विश्वास आणि समजूतदारपणा ठेवून सकारात्मक बदल घडावा. अविवाहित व्यक्ती व्यक्तींना या महिन्यात आकर्षक जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात कोणतेही मतभेद वाढणार नाहीत याची काळजी घ्या. कोणतेही आवेगपूर्ण निर्णय घेणे नक्की टाळा. संयम आणि शांत संवादामुळे तुमचे नाते अधिक मजबूत होईल. मुलांचे वर्तन थोडी चिंता निर्माण करू शकते. मित्रांनो, आरोग्याच्या दृष्टीने ऑक्टोबर महिन्याची सुरुवात मिश्रित असेल. मंगळ आणि केतूची स्थिती तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकते, ज्यामुळे तणाव आणि डोकेदुखी वाढू शकते. अपचन, गॅस आणि ॲसिडिटीसारख्या पोटाच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. चांगली गोष्ट म्हणजे या महिन्यात तुमचे आरोग्य हळूहळू सुधारेल आणि संधिवात, पोटाचे दीर्घकालीन आजार यासारख्या जुन्या समस्यांपासून तुम्हाला आराम मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे काय, तर मानसिक शांतता आणि उत्तम आरोग्यासाठी नियमितपणे तुम्हाला ध्यानधारणा आणि हलकासा व्यायाम करणे फायदेशीर ठरेल.
मित्रांनो, कुंभ राशीसाठी ऑक्टोबर महिन्यात पंच्याहत्तर टक्के तुमची साथ देईल. तुमचा शुभ रंग असणार आहे हिरवा आणि पांढरा. तुमचा शुभ अंक हा सहा असणार आहे. तुम्ही या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये काही उपाय करायचे आहे ज्यामुळे तुमच्यावरती जे येणारे संकट आहे त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल, तुमचे जे काम आहे ते सुरळीतपणे चालेल आणि तुमची जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होईल. तर हे उपाय कोणते? तर मित्रांनो, भगवान शिवाची नियमित तुम्ही पूजा करा. दर शनिवारी गरजू व्यक्तींना तीळ दान करा. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी पूर्ण विचार नक्की करा. तर हे उपाय तुम्ही या महिन्यामध्ये करू शकता. तर कुंभ राशीसाठी ऑक्टोबर महिना हा परिश्रमातून प्रगतीकडे नेणारा असेल. तुमच्या बुद्धीचा वापर करा, संयम ठेवा आणि सतरा तारखेनंतर येणाऱ्या शुभ संधींसाठी तयार राहा. तर मित्रांनो, हे होते कुंभ राशीचे ऑक्टोबर महिन्याचे सविस्तर भविष्य. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या कुंभ राशीच्या मित्रांना आणि कुटुंबाला नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. शुभ महिना.